न्यू हिराचंद नानचंद ट्रेडर्स, साडी आवतीचे, लुंगीचे व देवी पातळचे होलसेल व्यापारी. राज जगदीशचंद्र मेहता, सत्येन अजित मेहता, मो. पूर्णांक 9422 दशसहस्रांश 9,93,138. मो. 8 अब्ज 83 कोटी 4,61,892. 97 शनिवार ward, Tilak road, Baroda bank head ऑफिसजवळ, मालेगाव, नाशिक 400023. पोलिस अधीक्षक साहेब शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलंच आहे, निदान बालकांच्या मनातील दहशत तरी संपवा. डॉक्टर गणेश ढवळे, लिंबा गणेशकर, बीड. दि. 11. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कानवत यांनी पवनचक्की कंपन्यांची बाजू घेऊन शेतकऱ्यांची आर्थिक आणि मानसिक पिळवणूक सुरू ठेवण्यासाठी शेतकऱ्यांना अक्षरशः वाऱ्यावर सोडलं आहे, असा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी केला आहे. डॉक्टर ढवळे म्हणाले, खाकी वर्दीचे ब्रीदवाक्य सदरक्षणाय खलनिग्रहणाय आहे. या ब्रीदवाक्याचा सन्मान राखण्यासाठी तरी पोलीस प्रशासनाने निष्पाप बालकांवर हल्ला करणाऱ्या गुंडांची शहरभर धिंड काढावी. अलीकडेच परळी तालुक्यातील नर्मदेश्वर गुरुकुलात अध्यात्माचे शिक्षण घेणाऱ्या 11 विद्यार्थ्यांवर बेल्ट आणि बांबूने निर्दय मारहाण करण्यात आली. या मुलांच्या अंगावर जखमेच्या खुणा उमटल्या आहेत. हल्लेखोरांनी गुरुकुलातील आध्यात्मिक साहित्य, मृदंगासह शैक्षणिक ग्रंथांची तोडफोड केली असून मोठे नुकसान केले आहे. अध्यात्म आणि संस्काराचे धडे घेणाऱ्या बाल वारकऱ्यांवरील हा हल्ला अत्यंत दुर्दैवी आहे. गुरुकुलात हैदोस घालणाऱ्यांनी मुलांच्या मनात निर्माण केलेली भीती आणि दहशत पोलीस अधीक्षक नवनीत कानवत यांच्या निदर्शनास येईल काय आणि त्यांनी या घटनेची कठोर कारवाई करावी का नाही, असा सवाल डॉक्टर गणेश ढवळे यांनी उपस्थित केला.
इथं फोन आहे माझ्या आबा.
हा, कोण आहे?
माझ्याजवळ फोन आहे का?
अरे.
श्याम घालला ना, श्याम.
नंबर आहे का? हो, श्यामला फोन लाव, दवाखाना झाल्या पोलीस स्टेशनकडे घ्यायचं म्हणा निदान. निदान जेवण केलं का?
बघून गेले का हो मालक?
हो, दादा तुम्हाला.
छत्रपती संभाजीनगर धूत हॉस्पिटल येथील सुप्रसिद्ध डॉक्टर आता आपल्या बीडमध्ये उपलब्ध. डॉक्टर जगदीश श्रीराम टेकाळे, MBBS, MD, मानसोपचार तज्ज्ञ, गोल्ड मेडलिस्ट, न्यूरोसायकियाट्रिस्ट, व्यसनमुक्ती तज्ज्ञ, सेक्सोलॉजिस्ट. मो. 9 अब्ज 51 कोटी 85 लाख 51,503 छेद 9 अब्ज 54 कोटी 56 लाख 15,352. महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या रविवारी बीड शहरात सकाळी 10.0 शतांश ते दुपारी 2.0 शतांश वा.
Sai Gavate complex, DP road, doctor line, bus स्टँडच्या पाठीमागे, बीड. दुपारी 2.30 ते 6.0 वा. डॉक्टर विश्वास जोशी यांच्या दवाखान्यासमोर, प्रगती होमिओ क्लिनिक, धोंडीपुरा, टिळक रोड, बीड. खालील आजारांचे निदान व उपचार. डोकेदुखी, अतिचिंता व काळजी, सतत टेन्शन, घाबरटपणा, घाम सुटणे, थरकाप सुटणे, हाता पायात मुंग्या येणे. झोपेच्या समस्या, झोप न येणे, झोपेत चालणे, बडबड करणे, चक्कर येणे, दातखिळी बसणे. व्यसनाधीनता, दारू, तंबाखू, गुटखा, धूम्रपान. बालकांच्या समस्या, झोपेत लघवी करणे, हट्टीपणा, चिडचिडेपणा, अभ्यासात कमी, स्मृतिभंग, विसरभोळेपणा. लैंगिक समस्या, लवकर वीर्यपतन होणे, सेक्सची इच्छा न होणे, कमजोरी, स्वप्नदोष, स्क्रिझोफ्रेनिया व इतर मानसिक समस्या. नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क मो. 8 अब्ज 23 कोटी 73 लाख 53 हजार 737 छेद 8 अब्ज 18 कोटी 28 लाख 39 हजार 922. डॉक्टर जयश्री श्रीराम टेकाळे, MBBS. मो. 7 अब्ज 74 कोटी 39 लाख 90 हजार 988. श्रीराम टेकाळे, पूर्वगट शिक्षणाधिकारी, पाटोदा, शिरूर, बीड. मो. 9 अब्ज 7 कोटी 53 लाख 87 हजार 638. जवाब दे नक्की येऊन.